नमस्कार, welcome to my channel. तर मी आहे रोहिणी. आजच्या ह्या तिसऱ्या भागामध्ये आपण परिवृत्त त्रिकोणासन हे आसन बघणार आहे. हे आसन खूप पहिल्या दोन आसनापेक्षा, पहिल्या दोन आपण जे भाग पाहिले त्या आसनापेक्षा जास्त इफेक्टिव्ह आणि बेनिफिशियल आहे आणि खूप फायदेशीर आहे. तर हे आसन तुम्ही जरूर करा. त्याआधी मी ज्या सूचना सांगणार आहे ते व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका आणि फॉलो करा. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला ताट उभे राहा. पूर्ण आपली बॉडी वरती खेचून घ्यायची आहे, स्ट्रेच करायचे आहे. जम्प करून हात खांद्याच्या सरळ रेषेमध्ये. सुरुवातीला आपण उजव्या साईडला बेंड होणार आहे. प्रथम टोर्सो हा पाय हा आपला सरळ उजव्या साईडला टर्न करायचा आहे. धड आपल्या शरीराचे धड पूर्णतः उजव्या बाजूला सरळ रेषेमध्ये ठेवायचे आहे. आता डावा हात आपला खाली जाणार आहे, तर एक सावकाश खाली वाकायचा आहे. डावा हात पाठीमागे, उजवा हात वरती. जो हात वरती आहे त्या हाताकडे बघा. नॉर्मल ब्रीदिंग ठेवा, सामान्य श्वासोच्छवास ठेवायचा आहे. शक्य होईल तेवढंच आसन होल्ड करा. सावकाश आता एक्झेल करत श्वास सोडत आसन सोडायचे आहे. पाय सरळ. आता आता डाव्या बाजूला डावा पाय हा डाव्या बाजूला, धड हे देखील डाव्या बाजूला सरळ रेषेमध्ये ठेवायचे आहे. हा भाग ट्विस्ट होतो आहे. व्यवस्थित लक्षपूर्वक सूचना ऐका आणि बघा. आता उजवा हात आपला पायाच्या पाठीमागे जाणार आहे. श्वास सोडत सावकाश खाली वाका. उजवा हात पाठीमागे, डावा हात वरती. वरती जो हात आहे त्या हाताकडे बघा. थोडा वेळ हे आसन होल्ड करा. नॉर्मल ब्रीदिंग ठेवा. सावकाश उठा. एक्झेल करत आसन सोडायचं आहे. ब्रीदिंग, श्वासोच्छवास हे नॉर्मल ठेवायचं आहे. नॉर्मल ब्रीदिंग करायचे आहे. फास्ट घ्यायचा नाही आहे, फास्ट श्वास सोडायचा देखील नाही, नॉर्मल ठेवायचा आहे. तर हे आसन तुम्ही जरूर घरी करा. व्यवस्थित सूचना ऐकल्या असतील त्या फॉलो करा आणि घरी करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.